आनंद आश्रमामध्ये शिवसेना शिलेदारांचा जनसंवाद. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांच्याकडून शेकडो तक्रारींचं आज निवारण करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनते जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांना समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित आनंदाश्रम येथे जनसंवाद उपक्रमाचा श्री गणेशा केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती, माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण यावेळी केलंय. दरम्यान दर मंगळवारी आनंदाश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या तसेच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या सोडवल्या जाणार असल्याचं अशोक वैती आणि मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे ब्रीद जपत आजवर ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या तसेच माजी मुख्यमंत्री तसेच राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायम राखला आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील शिवसेनेच्या शाखा शाखांमध्ये प्रभागातील समस्यांची तड लावली जातच आहे. तर आता शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळी ही लोकांच्या समस्या ऐकून घेऊन संबंधित प्रशासनाकडून त्या सोडवून घेतील आणि नागरिकांना दिलासा देतील असं देखील यावेळी म्हटलं आहे. जनसंवाद उपक्रमातून महत्त्वपूर्ण पाऊल उचललं जाणार आहे. त्या अनुषंगाने समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांनी मंगळवारी ठाण्यातील टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमामध्ये हा उपक्रम आयोजित केला होता.
नाही, हा जनता दरबार नाही तर नागरिकांचे प्रश्न धर्मवीर आनंद दिघे साहेब असल्यापासून हा सोडत होते, तो तीच जे काही काम आहे ते पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमच्या लोकांचा आहे. सन्माननीय पक्षप्रमुख त्यांचं पक्षप्रमुखांचे आदेश आहेत एकनाथ शिंदे साहेबांचे, ते आदेश आम्ही पालन करतोय. आणि त्याचप्रमाणे खासदार श्रीकांत शिंदे आहेत, खासदार नरेश म्हस्के आहेत किंवा मग आमचे सरनाईक साहेब आहेत, यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ह्या सेवा समस्या सेवा आणि समाधान ह्या नावाखाली आपण चालू केले. खऱ्या अर्थात लोकांच्या समस्या काय आहेत आणि त्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते आणि त्याच्यातून त्यांना समाधान मिळायला तोच आनंद आमचा आहे. म्हणजे ही आम्ही टॅगलाईन घेऊन चाललेलो आहे काम करायला. कुठल्याही प्रकारचं आमचं जनता दरबार नाही तर लोकांच्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने प्रत्येक आठवड्यातून एकदा बसणार आहोत, नाही तर महिन्यातून सहा महिन्यातून एकदा बसायचं आणि लोकांचे फक्त प्रश्न ऐकची गर्दी करायची ह्याचा मागचा उद्दिष्ट नाही. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे या दृष्टीने आम्ही शिंदे साहेब, मनोज शिंदे साहेब, मी आहे आणि सर्व आमचे पदाधिकारी जे शहर प्रमुख आहेत, तीन शहर चार शहर प्रमुख आहेत, उपशहर प्रमुख आहेत, विभाग प्रमुख, काही नगरसेवक त्या त्या विभागातले प्रश्न घेऊन आले का ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही एकत्र बसणार आहोत. मंगळवारी आनंद आश्रम टेंभी नाका दिघे साहेबांच्या ऑफिसला आणि प्रत्येक गुरुवारी महापालिकामध्ये जे ना कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न असतात पण त्यांना ते काही गोष्टी पो- त्यांच्यापर्यंत पोचल्या जात नाहीत किंवा त्यांना समजल्या नाहीत, त्या समजून देण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, आस्थापनाचे अधिक अधिक अधीक्षक असतील अ, किंवा ह्या सर्वांना भेटून त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही गुरुवारपासून बसणार आहोत.
आज आज हा पहिला दिवस असताना तुम्ही जर वा- पाहिलं असेल तर प्रचंड मोठा मोठी या ठिकाणी लाईन लागली. लोकांची समस्या घेऊन अगदी तीन दिवसापूर्वी ठरवले ठरवल्या लोकांपर्यंत पोहोचल्या, त्यां- ते आज या ठिकाणी अ, हजारो अ, शेकडोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की अ, जे अ, धर्मवीरांचं स्वप्न आहे, बाळासाहेबांचं स्वप्न आहे आणि खरा खऱ्या अर्थाने आमचे पक्षप्रमुख जे अपेक्षित करतात की सर्वसामान्यांचा प्रश्न गरिबांचे सुटायला पाहिजे, त्याच्यामध्ये आम्ही मेहनत करू आणि ते सक्सेस करू दाखवू.